गेल्या 6 तारखेपासून तहसील कार्यालयासमोर दोन शेतकरी पुत्र आमरण उपोषणाला बसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी ते या ठिकाणी बसलेले आहेत, परंतु प्रशासनाचा कुठलाही अधिकारी, कुठलाही कर्मचारी या ठिकाणी त्यांना भेट देण्यास आलेला नाही किंवा त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांचं आरक्षण आमरण उपोषण सोडवण्यासाठी कुठल्याही प्रकारची तत्परता या ठिकाणी दाखवण्याचं काम प्रशासनाकडून होत नाही. आपण त्यांची चर्चा करण्यात एकंदरीत तुमचा आज 8वा दिवस आहे, प्रशासनाचा कुणीही अधिकारी आलेला नाही. तुमचं आंदोलन आता पुढे कसं असणार आहे?
आज उपोषणाचा 8वा दिवस आहे. आज आम्ही उपजिल्हाधिकारी साहेब यांना परत एक निवेदन या ठिकाणी देणार आहोत आणि उद्यापासून आम्ही आमचं चित्तेवरचं आंदोलन या ठिकाणी आमरण उपोषण चित्तेवर चालू करणार आहेत. कारण जिवंतपणे शेतकऱ्याला मारण्यापेक्षा मरून मेलेलं बरं. आम्ही मेल्यानंतर तरी आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल असं जर शासनाला वाटत असेल तर आम्ही आज मरण्यासाठी देखील शेतकऱ्यांसाठी तयार आहोत.
तुमच्या तब्येतीमध्ये बऱ्याच प्रकारचे आता बदल दिसून येत आहेत. काय त्रास होत आहे? एकंदरीत 8 दिवसापासून तुम्ही अन्न सोडलेले.
त्रास तर पूर्ण आता बॉडी स्ट्रेन होते, म्हणजे पूर्ण मुंग्या वगैरे हाताला येत आहेत. डॉक्टरांनी 3 दिवसापासून या ठिकाणी आम्हाला सल्ला दिलेला आहे की तुम्हाला उपचाराची गरज आहे. पण आम्ही त्यांना सांगितलं तुम्हाला जर उपचार द्यायचा असेल आम्हाला तर जागेवरती द्या, अन्यथा आम्ही या ठिकाणी उपचार घेणार नाहीत. आणि आज आम्ही आजपासून मगाशी डॉक्टर आले होते, आम्ही पूर्णपणे म्हणजे तपासणीसाठी देखील आजपासून आम्ही तपासणी बंद केलेली आहे, तपासणीला नकार दिलेला आहे.
आपल्यासोबत दुसरे उपोषणकर्ते सुद्धा आहेत, रमेश ढाकणे जे आहेत ते गेल्या 8 दिवसापासून तुम्ही आता या ठिकाणी विजयसोबत उपोषणाला बसलेला आहात. एकंदरीत आता प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, पण उद्यापासून तुमचं आंदोलन अधिक तीव्र होऊन आता तुम्ही दुसरा मार्ग अवलंबलेला आहे, काय असणार तो?
आमचं आता उद्यापासून आज आम्ही लेखी देणार आहे त्यांना की महाराष्ट्रामध्ये इथून मग कधीही कुणीही केलं नाही अशा प्रकारचं आमचं आंदोलनाचा इशारा आम्ही देणार आहेत. चिता आंदोलन 4 क्विंटल सरपण आणून टाकणार आहेत, चिता बरोबर असणार त्याच्यावर आम्ही झोपणार, अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करायची आमची तयारी आहे.
वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी आले होते, त्यांनी तपासणी केली, एकंदरीत त्यांनी काय सल्ला दिला? तुमच्या तब्येती आता बऱ्याच प्रकारामध्ये खराब होत चाललेले आहेत, एकंदरीत काय त्रास होत आहे?
आता त्रास तर काय सांगता येईल, आता पूर्ण शरीर हे झालेलं आहे. पण डॉक्टरांचं म्हणणं काय आहे, तुम्ही दवाखान्यामध्ये, आमचं म्हणणं आहे आम्हाला जागेवर ट्रीटमेंट झाली पाहिजे. इथून आम्ही तिकडे गेल्यानंतर फोटो काढायचा आणि हे उपोषण करतो कुठंच म्हणून दाखवायचे, हे त्यांची शाळा असेल तसं सांगू शकत नाहीत आपण. त्याच्यामुळे आमचं एक म्हणणं आहे की आम्हाला तुम्हाला जे ट्रीटमेंट द्यायची ते जागेवर ट्रीटमेंट द्यावं, एवढी आमची शासनाला विनंती.
एकंदरीत नक्कीच पाहायला गेलं तर आता आंदोलन कुठेतरी आता तीव्र होत चाललं आहे आणि आता यांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे आणि उद्यापासून चितेवरचं आंदोलन ते सुरू करणार आहेत, आमरण उपोषण सुरू करणार आहेत. तर डॉक्टरांनी सुद्धा त्यांना वैद्यकीय तपासणी करण्यासाठी किंवा उपचार घेण्यासाठी सल्ला दिलेला आहे, परंतु ते त्यांच्या उपोषणावर ठाम आहेत. एकंदरीत आता यामध्ये काही नवीन अपडेट मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरज, मी अशोक गलांडे, Mauli news network, Parli.